मुलांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पहा अंकापासून संख्या कशा तयार करायच्या यावरचे जरा थोडे काठिण्य पातळीवरचे उदाहरणं पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण संख्यावरीलच उदाहरण घेणार आहोत की जेणेकरून त्या संख्येमध्ये अक्षराचा वापर केल्यानंतर ती उदाहरणं कशी सोडवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. चला, पहिलं उदाहरण काय पहा, एक्स ही विषम संख्या आहे तर खालीलपैकी कोणती समसंख्या असेल. असे ज्या मुलांना ते अक्षराचं आलं की उदाहरण ते सोडून देतात, मग त्याच्यासाठी थोडी जर आयडिया आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याला असे उदाहरणं सोडवणे काही अवघड जात नाही. तर पहा, उदाहरणामध्ये अक्षराचा वापर केलेला आहे, त्याच्यासाठी प्रत्येक पर्याय शोधून बघायची गरज नाही, आपल्याला फक्त त्याच्या ट्रिक्स माहीत असणं गरजेचं आहे की एक सम आणि एक विषम यांचा जर गुणाकार केला, सम गुणिले विषम तर काय येत असतो, विषमचा गुणाकार सम येतो. म्हणजे पहा, उदाहरण जर घेतलं दोन गुणिले तीन बेत्रिक सहा आणि या सममध्ये परत विषम मिसळले, तीन मिसळ, विषम म्हणल्यानंतर ते विषमच आले. म्हणजे इथं जर आपण उदाहरण घेऊन बघितलं तर दोन, इथं विषम संख्या कोणताही अंक घेऊ आपण, इथं तीन घेऊ, बेत्रिक सहा झाले, सहा मध्ये वरचे तीन मिसळले तर किती येणार, नऊ येणार. म्हणजे ही समसंख्या येईल का, नाही. आता याच्यामध्ये सोडून बघायची गरज नाही, लक्षात ठेवायचं की एक्स ही विषम संख्या आहे, विषमला जर समने गुणलं तर विषमला समने गुणल्यानंतर ते समच येतं आणि सममध्ये विषम मिसळले, उदाहरणार्थ चार मध्ये पाच मिसळले तर नऊ येते, म्हणजे विषमच येते, म्हणजे ह्याचा पर्यायामध्ये सुद्धा विषमच यायला लागले. तर त्याच्यासाठी आपल्याला हे नीट माहीत असणं गरजेचं आहे. बघा, सम गुणिले विषम बरोबर सम. उदाहरण करून पाहायचं पाहिजे. याच्या वेळेस एक संख्या घ्यायची, दोन गुणिले तीन काय झाले बेत्रिक सहा, किंवा सम गुणिले सम बरोबर समच, म्हणजे समजा चार गुणिले दोन, चार दुने आठ. विषम गुणिले विषम, विषम गुणिले विषम विषमच येणार पहा, कारण तीन गुणिले तीन बरोबर तीन त्रिक नऊ येणार. हे अशा काही ट्रिक्स माहीत असणं, लक्षात ठेवणं गरजेचं असतं. आणि जरी नाही लक्षात आलं तर अशा प्रकारचे संख्या घ्यायच्या छोट्या आणि ते करून बघायचं. आता याच्या या पर्यायामध्ये पा सम येईल का विषम येईल पाहू आपण. दोन गुणिले एक विषम संख्या घ्यायची, एक्सच्या जागेवर कोणते विषम अंक घेऊ शकतो आपण, पाच घेऊ शकतो. पाच दोन्ही दहा, दहा मधून जर तीन वजा केले सात उरले, म्हणजे काय झालं ते विषमच आली. आता चौथा पर्याय बघू आपण, दोन गुणिले एक्स. आता एक्सच्या जागेवर आपण विषम संख्या घेतलेली पाच, पाच दोन्ही दहा, दहा आणि चार चौदा, म्हणजे या पर्यायामध्ये उत्तर येणारी संख्या ही सम असू शकते. आणि जर तुमच्या असं लक्षात आलं नाही सम आणि विषमचं, तर सम म्हणलं की एक अंक घ्यायचा, विषम म्हणलं की दुसरा विषम अंक घ्यायचा आणि त्याची क्रिया करून बघायची, म्हणजे लक्षात येते सम गुणिले सम विषम येईल का सम येईल ते.
चला पुढचं उदाहरण पहा, तशाच धर्तीचं आहे. एक्स वजा तीन ही समसंख्या आहे, विषमदर्शक पर्याय कोणता? म्हणजे एक्स वजा तीन ही एक समसंख्या आहे, तर विषमदर्शक म्हणजे विषम संख्या कोणती, अशा प्रकारे या पर्यायामधून आपल्याला निवडायचं आहे. आता एक्स वजा तीन ही समसंख्या आहे, एक्स वजा तीन ही कशी आहे? सम आहे, म्हणजे याचं उत्तर समसंख्या येणार आहे. म्हणजे एक्स या कोणत्याही एका संख्येमधून जर तीन वजा केले तर समसंख्या येणार आहे. म्हणजे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की विषमांक वजा करायचं आपल्याला, विषमांक वजा केल्यानंतर सम उत्तर यायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ विषम मधूनच विषम अंक वजा केल्यानंतर सम येणार आहे. जर सम मधून विषम वजा केले तर बघा काय होईल. आता समजा एक्सच्या जागेवर आपण चार घेतलं, सम अंक घेतला आणि याच्यातून तीन वजा केले तर काय येईल? विषम येईल. म्हणजे सम उत्तर येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? विषम मधूनच विषम काढावं लागतील, कारण आपल्याला तीन ही विषम संख्या आहे ना. मग विषम संख्या काढून टाकण्यासाठी कोणत्या संख्येतून विषम अंक काढल्यावर सम येईल? तर विषम मधून. म्हणजे एक्सच्या जागेवर विषम अंक असला पाहिजे, कोणताही असेल. आता उदाहरणार्थ आपण एक्सच्या जागेवर नऊ घेतला, नवामधून तीन गेले, उरले सहा, म्हणजे येणारी संख्या ही सम असते. म्हणजे यांची वजाबाकी सम आहे. सम आहे म्हटल्यानंतर एक्सच्या जागेवरचा जो अंक आहे तो विषम अंक असणार आहे. मग आता एक्सच्या जागेवर विषम अंक आहे हे आपल्याला लक्षात आलं. आता पर्याय एक मध्ये पहा, एक्सच्या जागेवर कुठलाही विषम अंक आहे, म्हणजे विषम अंक अधिक विषम अंक यांची बेरीज काय येईल? विषम अधिक विषम. कुठलाही उदाहरण घेऊन बघायचं, विषम अधिक विषम म्हणजे पाच अधिक तीन, पाच आणि तीन आठ, म्हणजे याचा उत्तर यायला लागले सम. आठ म्हणजे समसंख्या झाली. म्हणजे हे विषम पर्याय आहे का? नाही. आता पुढच्या ह्याच्यामध्ये बघा, आता एक्स ही विषम संख्या आपल्या लक्षात आलेली आहे. विषम मधून जर समवजा केले म्हणजे समजा उदाहरणार्थ विषमला आपण इथं काय केलं, पाच धरले, पाच मधून दोन वजा केले तर विषमच येईल, म्हणजे याचा पर्याय विषम येतो. म्हणजे काय होतंय, विषम मधून सम जर वजा केले तर ते सम विषम येते. विषम मधून सम म्हणजे विषमला आपण कुठलाही अंक घेऊन पाहायचा. बघा विषम अंक कोणता, नऊ, नऊ मधून जर दोन वजा केले तर सात येईल, म्हणजे आलेलं उत्तर विषम येईल. म्हणजे हा पर्याय येऊ शकतो विषम संख्या, ही संख्या ही विषम संख्या येऊ शकते. तर मुलांनो तुमचा खूप गोंधळ होतो, लक्षात ठेवायचं की असं ज्यावेळेस सांगितलेलं असतं त्यावेळेस कोणत्या संख्येमधून विषम संख्या वजा केल्यानंतर सम येईल. तर मग उदाहरण घेऊन बघायचं तुम्ही, एक्सच्या जागेवर कुठलाही अंक ठेवा ज्याच्यातून विषम संख्या तीन वजा केल्यानंतर सम आलं पाहिजे. म्हणजे एक्सच्या जागेवर विषमच अंक घ्यावा लागेल, विषम मधून विषमच वजा केल्यानंतर सम येणार आहे. म्हणजे लक्षात आलं आपल्या की एक्सच्या जागेवर हा विषम अंक असणार आहे. मग तसंच बघायचं, एक्सच्या जागेवर विषम अंक आहे, मग त्याच्यामध्ये जर विषमच मिसळला तर त्यांची बेरीज सम येते. इथं विषम अंकामधून जर सम काढून टाकले तर त्यांचे वजाबाकी मात्र विषमच येते, म्हणून पर्याय दोन हे त्याचं उत्तर येईल.
चला मुलांनो बघा पुढचं उदाहरण बघा. कंसामध्ये दोन पी अधिक क्यू ही दोन अंकी संख्या सतरा आहे. जर एकक स्थानी क्यू असेल तर पी बरोबर किती? तर पहा हे उदाहरण पाहिल्याबरोबरच तुम्ही काय होता, गोंधळून जाता. थोडासा विचार करणं अगदी सोपं अशा प्रकारचं हे उदाहरण आहे. पहा काय दिलेले पहा, दोन पी अधिक क्यू ही जी दोन अंकी संख्या आहे, ही दोन अंकी संख्या म्हणजेच किती आहे, ती सतरा आहे. आणि एकक स्थानी म्हटलेले क्यू हा अंक आहे एकक स्थानी, तर पी ची किंमत किती? म्हणजे लक्षात घ्या, ही संख्या आहे दोन अंकी आणि एकक स्थानचा अंक जो आहे तो आहे क्यू, म्हणजे एकक स्थानचा अंक क्यू आहे ना हा आहे दशक स्थानचा अंक आणि ती दोन अंकी संख्या म्हणजे सतरा आहे. मग किती सोपं आहे पहा, एकक स्थानचा अंक या सतरामध्ये कोणता आहे, सात आहे. म्हणजे आपल्याला सांगितलेलं आहे की एकक स्थानी कुठला अक्षर आहे, क्यू आहे. मग क्यूच्या जागेवर कोणता अंक असणार आहे, सात. मग या ठिकाणी आपल्याला विचारले पी बरोबर किती. आता बघा इथं सतराची जर आपण विस्तारित रूपात मांडणी केली तर काय होते पहा, दहा अधिक सात, दहा अधिक सात अशाच प्रकारची मांडणी म्हणजे ही संख्या आहे. मग आता आपल्याला माहित झालं एकक स्थानी कोणता अंक आहे, सात. आता दशक स्थानी बघा किती असायला पाहिजे, ही दोन पी म्हणजे किती असायला पाहिजे, दहा असायला पाहिजे. म्हणजे क्यू म्हणजे सात आणि दोन पी म्हणजे दहा, म्हणजे याचा अर्थ ही झाली सतरा ही संख्या. मग हे विस्तारित रूपात मांडणी दिलेली. मग आता दोन पी बरोबर दहा यायला पाहिजे, दोन पी बरोबर दहा. मग पी बरोबर किती? आता दोन मध्ये आणि पी मध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, कारण पी चा सहगुणक हा दोन आहे. मग आपण काय करू, दोन ला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर दहा येणार आहे, तर दोन ला पाच ने गुणल्यानंतर दहा येणार आहे. म्हणजे याचा अर्थ पी च्या जागेवर कुठला अंक असणार आहे, पी च्या जागेवर अंक असणार आहे पाच. अगदी सोपं होतं पहा, लक्षात घेतलं का? सतरा ही दोन अंकी संख्या म्हटल्यानंतर आपण काय करायचं, इथं विस्तारित रूपात मांडणी दिलेली आहे अक्षरामध्ये, आपण सतराची विस्तारित रूपात मांडणी केली, मग दहा अधिक सात, मग एकक स्थानचा अंक दिलेला क्यू म्हणजेच एकक स्थानचा अंक कोणता झाला सात, मग दशक स्थानी कोणतं आहे दहा, दहा म्हणजेच दोन पी, मग दोन पी म्हणजे दहा, म्हणजे दोन ला कोणत्या संख्येने गुणल्यावर दहा येणार आहे, तर दोन ला पाच ने गुणल्यावर दहा येणार आहे, म्हणून पी ची किंमत झाली पाच. उदाहरण आहे बघा, एक्स ही एक विषम संख्या आहे तर तिच्या लगतची पुढची विषम संख्या कोणती? एक्स ही विषम संख्या आहे आणि त्याच्या लगतची आपल्याला विषम संख्या विचारली. आता कुठली बी समजा विषम संख्या असेल आणि त्याच्या पुढची विषम संख्या जर असेल तर ती कितीने वाढत असते. पहा, सम जर संख्या पाहायची झाली तर एक्स ही एक्स विषम संख्या आहे. समजा विषम संख्या आपण तीन घेऊ आणि त्याच्यानंतरची जर समसंख्या घ्यायची झाली तर किती येणार? तीनच्या नंतरची समसंख्या चार येणार. म्हणजे कितीने वाढली ती? एक न वाढली. म्हणजे एक्स ही जर विषम संख्या असेल तर त्याच्या पुढची समसंख्या कोणती येणार आहे मग? तर एक ने वाढलेली असणार आहे. म्हणजे एक्स ही विषम संख्या आहे आणि आपल्याला त्याच्या पुढची लगेच समसंख्या विचारल्यानंतर मग काय करणार आपण? त्याच्यामध्ये फक्त एक मिसळणार आहेत. म्हणजे त्याच्या पुढची समसंख्या किती झाली? एक्स अधिक एक. पण आपल्याला विचारले काही त्याच्या लगतची पुढची विषम संख्या विचारली. आता विषम संख्या बघा एक, आता ही आपण पाहिली की पहिली विषम संख्या तीन घेतली, त्याच्यानंतरची जी समसंख्या येणार ती एक ने वाढलेली. आता विषम संख्या त्याच्यानंतरची कोणती येणार आहे? पाच. म्हणजे पहिली जी विषम संख्या होती त्याच्यापेक्षा ही पाच कितीने मोठी झाली? दोनने. कितीने मोठी झाली? दोननी. म्हणजे पहिली विषम संख्या आपण एक्स धरली आणि त्याच्या पुढची जर विषम संख्या आपल्याला सांगायची असेल किंवा शोधायची असेल तर त्याच्यामध्ये दोन मिसळावं लागेल, कारण आपण पाहिलं की तीनामध्ये दोन मिसळल्यानंतरच त्याच्या पुढची विषम संख्या येणार आहे, म्हणजे पाच येणार आहे. म्हणजे कोणत्याही दोन विषम संख्येमध्ये दोनचं अंतर असतं किंवा कोणत्याही दोन समसंख्येमध्ये दोनचं अंतर असतं. मग एक्स ही विषम संख्या असेल तर त्याच्यानंतरची जी विषम संख्या आहे ती त्याच्यामध्ये अधिक दोन करावं लागेल. चला तसंच अक्षराचं उदाहरण आपण पाहणार आहोत. पहा, एक्स ही विषम संख्या असेल तर खालीलपैकी कोणती समसंख्या असेल? म्हणजे एक्स ही विषम संख्या दिलेली आणि समसंख्या कोणती आहे ते पर्यायामधून आपल्याला शोधायचे. आता एक्स कसली संख्या आहे? ती विषम संख्या आहे. आपल्याला शोधायची कोणती? समसंख्या. मग आपण लक्षात घ्यायचं विषम संख्येमधून पहिल्यांदा पर्यायामध्ये जर पाहिलं तर विषम संख्येमधून समसंख्या वजा करायला होतो आपण. आता विषम संख्येमधून जर समसंख्या वजा केली तर विषमच संख्या येईल. उदाहरण जर आपण एक कुठलंही उदाहरण घेऊन बघू आपण इथं नवामधून जर चार वजा केले तर पाच आले, म्हणजे ते विषमच झाली. पण आपल्याला काय विचारले? समसंख्या, म्हणून पहिला पर्याय उत्तर येईल का? नाही येणार, कारण विषम उत्तर यायला लागले. कारण विषम मधून जर समवजा केले तर विषमच येते. मग आपल्याला समपर्याय शोधायचा आहे. आता इथं बघा, विषम मध्ये सम मिसळले, विषम मध्ये सम मिसळले विषमच येणार. कुठलाही विषम अंक घेऊन बघा तुम्ही, पाच घेतला, पाचामध्ये दोन मिसळले किती झाले? सात. म्हणजे सात हा अंक विषमच झालेला आहे. आपल्याला समसंख्या शोधायची म्हणून हा सुद्धा पर्याय योग्य येणार नाही. आता तिसऱ्या पर्यायामध्ये बघा, विषम मधून सम काढायची, इथल्यासारखंच होतं पहा. विषम मधून सम जर काढली तर विषमच पर्याय येतो.
कुठलाही अंक आपण विषम अंक घेऊ, आपण नऊ घ्या, नवामधून आठ काढा, येणार उत्तर हे एक हे विषमच असणार आहे. त्यामुळं आपल्याला हा पण पर्याय योग्य नाही राहणार. आता पुढचा पर्याय बघू आपण, चार गुणिले यक्स. आता चार आणि यक्स याच्यामध्ये यक्सचा हा सहगुणक चार आहे, त्याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह. मग आता यक्स हा विषम संख्या आहे किंवा विषम अंक आहे, म्हणजे चार गुणिले कुठलाही विषम अंक जर घेतला तर एक सम आणि एक विषम यांचा गुणाकार सम येतो. कुठलाही विषम अंक घेऊन बघा, पाच गुणिले चार, पाच चौक वीस, म्हणजे एकक स्थानी शून्य आला, म्हणजे समसंख्या तयार झाली. म्हणजे कोणता पर्याय हा आपल्याला समसंख्या आहे, तर चार एक्स हा पर्याय समसंख्या आहे. तर पहा मुलांनो, बऱ्याचदा तुम्ही असं जर अक्षर त्या गणितामध्ये आले किंवा उदाहरणामध्ये जर असे अक्षर आले तर तुम्ही घाबरून जाता. थोडासा जरी विचार केला किंवा त्या अक्षराच्या जागेवर आपण सम अंक किंवा विषम अंक जर असेल तो घेऊन जर बघितला तर आपल्याला उदाहरणं सोपे जातात. तर पहा व्हिडिओ असे शेवटपर्यंत पहा, आपण प्रत्येक घटकावर काय करणार आहोत, व्हिडिओ घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिप, मंथन परीक्षेत किंवा नवोदय परीक्षेसाठी अतिशय सोपं जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.